कलंकित नात, दीर आणि भावजय. रमा आणि अर्जुन यांचं लग्न झालं होतं. त्या गावातल्या सगळ्यांनी त्यांच्या जोडीचं कौतुक केलं होतं. रमा सौम्य, सुसंस्कृत आणि घराला धरून असणारी मुलगी. अर्जुन देखील शांत स्वभावाचा, शेतकी आणि गावच्या कामात गुंतलेला माणूस. अर्जुनचा लहान भाऊ करण नुकताच शहरातून इंजिनिअरिंग पूर्ण करून गावी परतला होता. रमाचं करणवर सुरुवातीपासूनच विशेष लक्ष गेलं होतं. कारण त्याच्या डोळ्यात काहीतरी वेगळं होतं, शहरी आत्मविश्वास, बोलण्यात सहजपणा आणि चेहऱ्यावर सततचा आकर्षण. तो घरात रमाच्या मदतीला यायचा, सासूसासऱ्यांशी आदरानं वागत असला तरी रमाशी तो कधी थोडं अधिकच खुला वाटायचा. एका पावसाळी रात्री अर्जुन गावाबाहेर गेला होता दोन दिवसासाठी. रमा घरात एकटी होती, सासू सासरे मंदिराच्या यात्रेला गेले होते. करण कॉलेजच्या मित्रांशी फोनवर बोलून हसत होता. रमाच्या मनात एक विचित्र बेचैनी होती. रात्रीचे नऊ वाजले होते. रमा, करण, जेवण घे की, उशीर होतोय. करण बोलता बोलता फोन ठेवतो, हो भावज. सॉरी, रमा वहिनी, येतोच. त्या रात्री जेवताना दोघं एकमेकांकडे पाहणं टाळत होते, पण नजर गुंतत होतीच. रमा जेवण वाढताना हलकमहलक करणच्या हाताला स्पर्श करत होती. जाणूनबुजून का नकळत, तिलाही कळेना. दुसऱ्या दिवशी रमा कपडे सुकवताना पाठीमागून करण आला. करण, वहिनी, तुम्ही थोडं बदलला आहात असं वाटतंय. रमा गोंधळून, कसं म्हणजे? करण, आता तुम्ही मला बघताना जरा जास्त वेळ बघता. ती काही बोलली नाही, पण नजरेतलं अडवलेलं काहीतरी त्यानं हेरलं होतं. त्या रात्री करणच्या खोलीत लाईट नव्हतं. तो बाहेर आला. रमा अंगणात शांत बसली होती. ती पावसाकडे पाहत होती. करण तिच्याजवळ आला. करण, कधी कधी वाटतं, आयुष्य आपल्याला चुकीच्या वेळी, चुकीच्या ठिकाणी योग्य माणसांशी भेट घडवतं. रमा हळूच डोळे मिटत, काही गोष्टी फक्त वाटतात, पण असायला नको असतात. करण, पण आपण त्यांचं काय करायचं? त्या भावना थांबवता येतात का? त्या रात्री दोघांतलं अंतर पुसलं गेलं. पुढचे काही महिने रमा आणि करणचं नातं आतून खोल होत गेलं. दिवसागणिक एकमेकांच्या स्पर्शाची, नजरेची सवय लागली. रमा अपराधी वाटत होती, पण करणसाठी तिच्या मनात एक वेगळी जागा तयार झाली होती, जी पतिरूपात अर्जुनला मिळाली नव्हती. एक दिवस सासूबाईंचं लक्ष गेलं. त्यांनी एकदा रमा आणि करणला एकाच खोलीत जवळजवळ पकडलं होतं. काहीही बोलल्या नाहीत, पण त्यांच्या नजरेतलं अविश्वास आणि धक्का दोघांनाही पोहोचला. स्फोट. अर्जुन घरी परत आल्यावर त्याला कळायला लागलं की काहीतरी बदललं आहे. करण आणि रमा दोघंही त्याच्याशी एक वेगळं वागायला लागले होते. सासूबाईंनी शेवटी एक दिवस सर्व काही सांगून टाकलं. अर्जुन धक्का खाऊन बसला. त्याचा विश्वास डगमगला. त्यानं दोघांनाही एकत्र बोलावून विचारलं. अर्जुन, का केलंत हे? करण, तुझ्यासारखा विश्वासू भाऊ, आणि रमा, तू? रमा, डोळ्यात अश्रू, माफ कर. मला माहीत आहे की मी अपराधी आहे, पण जे झालं त्यावर माझं नियंत्रण नव्हतं. ते फक्त शारीरिक नव्हतं, माझं मनही तिकडे वळलं होतं. करण, भाऊ, मी दोषी आहे, पण माझं प्रेम खोटं नव्हतं.
अर्जुन काही बोलला नाही. तो घरातून निघून गेला. नंतरचं आयुष्य. अर्जुन गाव सोडून शहरात स्थायिक झाला. रमा आणि करण यांचं नातं गावात बदनामीचं कारण बनलं. पण दोघांनी गाव सोडलं. शहरात जाऊन एकत्र राहू लागले. लोकांनी कलंकित नातं म्हणून हिणवलं, पण त्यांना एकमेकांशिवाय पर्याय नव्हता. रमा कधी कधी आरशात बघायची. स्वतःलाच विचारायची, जे झालं ते प्रेम होतं की पाप? करण तिच्या खांद्यावर हात ठेवायचा, आपल्याला समाज नाकारेल, पण मी तुला नाही. शेवटच्या दिवशी रमा आजारी होती. हॉस्पिटलच्या बेडवर, डोळे मिटलेले. करण तिचा हात धरून बसला होता. ती शेवटचं म्हणाली, करण, हे नातं समाजाला नको होतं, पण मला तुला पाहून आयुष्य जगायचं होतं. जरी कलंकित असलं तरी ते खरं होतं. ही कथा भावनिक, गुंतागुंतीची आणि समाजाच्या चौकटीत बसत नसली तरी अशा नात्यांच्या सत्यतेकडे बोट दाखवते, जिथे भावना चुकीच्या वेळेस चुकीच्या व्यक्तीवर उफाळून येतात आणि नातं कलंकित ठरतं. पहिल्या भागात रमा मृत्यूपूर्वी करणला सोडून गेली. आता तिच्यानंतर करणचं एकटं जीवन आणि त्याच्या गिल्ट आणि प्रेमातला प्रवास यातून कथा पुढे जाते. दहा वर्षांनंतर शहरातल्या एका जुनाट फ्लॅटमध्ये करण एकटाच राहत होता. खिडकीजवळची खुर्ची, पांढऱ्या पडद्यावरचा हलका वारा आणि टेबलवर अजूनही रमाची फोटोफ्रेम यांत तो दिवस काढत होता. ज्या दिवशी रमा गेली, त्या दिवसानंतर त्यानं स्वतःला जगण्याच्या किमान सवयींमध्ये बंदिस्त केलं होतं. त्याचं ऑफिस होतं एका खासगी कंपनीत, इंजिनिअरिंग विभागात. पण तो जिथे असायचा तिथे एक वेगळंच शून्य जाणवतं. सहकारी बोलायचे, हसायचे, पण करण फारसं कुणाशी जुळून नसायचा. एका दिवसाची सुरुवात. त्या दिवशी कामावरून परत येताना त्याला एक चिमुरडी मुलगी दिसली, रस्त्यावर रडत होती. वय असेल पाच छह वर्षांचं. केस विस्कटलेले, डोळे लाल. करण, बाळा, तू कोणासोबत आली होतीस? ती फक्त रडत होती. करणनं तिला जवळ घेतलं आणि काही वेळाने पोलिसांशी संपर्क केला. तिचे पालक मिळाले. मुलीच्या आईनं करणला धन्यवाद दिलं आणि तिचं एक वाक्य त्याच्या काळजात खोल गेलं. तुमच्यासारखे माणसं अजून आहेत हे बघून दिलासा मिळतो. त्या दिवशी रात्री तो खिडकीपाशी बसला आणि रमाची फोटोफ्रेम हातात घेतली. करण, रमा, तुझ्या मरणानंतर मी फक्त जिवंत राहिलोय. पण आज पहिल्यांदा कोणीतरी माझ्यात माणूस पाहिलं. आपण दोघांनी जी चूक केली, त्याची शिक्षा माझं एकटं आयुष्य आहे. पण आता मी पुन्हा एक माणूस होणार. नवा आरंभ. करणनं समाजकार्य सुरू केलं. अनाथ मुलांसाठी शिक्षण, आधार देणं, वयस्करांसाठी मदत आणि महिला संरक्षण यासाठी तो झटू लागला. अनेक मुलांना आधार मिळू लागला. एक दिवस एका गोच्या कार्यक्रमात त्याला प्रमुख पाहुणा म्हणून बोलावलं गेलं. तिथे त्याला भेटली अनामिका, विधवा, तिच्या नवऱ्याच्या आत्महत्येनंतर मानसिक आघातात गेलेली, पण हळूहळू स्वतःला सावरत होती. अनामिकाचं आयुष्यही कलंकांनी भरलेलं होतं. समाजानं तिच्यावर नवऱ्याच्या मृत्यूसाठी दोष ठेवला होता. करण आणि अनामिका एकमेकांशी बोलायला लागले. दोघांचं दुःख, वेदना, समाजाकडून मिळालेली शिक्षा, सारं साम्य होतं. मन जुळतंय, पण एक दिवस अनामिकानं विचारलं, अनामिका, करण, तुझं हृदय अजून कुणासाठी धडधडतं का? करण हळूच स्मित करत, हो, पण आता ते आठवणींसाठी धडधडतं. जिवंतासाठी नव्हे. अनामिका, कधी कधी आठवणींना दुसऱ्याचं साथ लागतं, त्यातून नव्या आठवणी जन्म घेतात.
करण शांत झाला. त्याच्या डोळ्यांसमोर रमा होती, पण त्या रमाला आता तो फक्त आठवणीत ठेवत होता, नात्यात नाही. समाजाची दुसरी नजर. लोकांनी पुन्हा चर्चेला सुरुवात केली होती, तो करण ना, त्याचं भावजयशी नातं होतं ना? पण यावेळी करण गप राहिला नाही. एका कार्यक्रमात त्यानं पहिल्यांदा स्वतःची कहाणी उघड केली. करण, हो, मी एकदा चुका केल्या, प्रेमात अंध झालो. पण त्या एका चुकीमुळे मी आयुष्यभर शिक्षा भोगली. आज मी जे करतोय ते माझ्या अपराधाचं प्रायश्चित्त आहे. मी कोणाला साजेसा नाही, पण आता मी कोणाला तरी उपयोगी आहे. आणि मला एवढंच पुरेसं वाटतं. टाळ्यांचा कडकडाट झाला, अनेकांनी डोळे पुसले. कथा पूर्णतेकडे. अनामिका आणि करण एकत्र समाजकार्यात व्यस्त झाले. अनामिका त्याचं मन समजून घेणारी होती, तिला रमा विषयी कधीही जळवटपणा वाटला नाही. उलट ती म्हणायची, तुला जे मिळालं ते जास्त काळ टिकलं नाही, पण मी जे देईन त्यात शांतता असेल. करणनं शेवटी एक दिवस रमाच्या फोटोसमोर बसून तिला सांगितलं, रमा, मी तुला गमावलं, पण तुझं प्रेम मला समजून गेलं. आज मी जे आहे ते तुझ्या आठवणींमुळे. मी तुला विसरलो नाही, पण मी थांबलोही नाही. शेवटी करण आणि अनामिकानं एकत्र राहण्याचा निर्णय घेतला, लग्नाशिवाय, पण प्रेमानं. समाजाच्या चौकटीबाहेर दोघांनी मिळून अनाथाश्रम सुरू केला, रमा सदन. आता त्या घरात अनेक मुले हसत होती, खेळत होती आणि करण, जो कलंकित नात्यातून आलेला होता, तो आज विघटनातही जीवनाचा अर्थ शोधणारा हिरो झाला होता. करण आणि अनामिकानं सुरू केलेल्या रमा सदन मध्ये एक मूल वाढतंय, त्या मुलामधून रमाचं आणि करणचं प्रेम कसं नव्याने जन्म घेतं, हे या भागात उलगडतं. पंधरा वर्षांनी रमा सदन आता एक मोठं संस्थान झालं होतं, ज्यात अनाथ, निराधार आणि दुर्लक्षित मुलांसाठी शिक्षण, निवारा आणि मार्गदर्शन मिळायचं. करण आता वृद्ध झाला होता. चेहऱ्यावर सुरकुत्या, पण डोळ्यांत अजूनही निळसर तेज. तो मुलगा या संस्थेतील सर्वात हुशार आणि हळव्या मनाचा मुलगा होता, आदित्य. त्याचं बालपण दुःखात गेलं होतं, आई वडिलांनी त्याला सोडलं होतं. पण करणनं त्याला लहानपणापासून स्वतःच्या मुलासारखं वाढवलं. आदित्यला रमाच्या फोटोबद्दल कायम आकर्षण वाटायचं. एकदा त्यानं विचारलं होतं, आदित्य, या मावशीचा फोटो तुम्ही रोज का फुते करण बाबा? करण हसत, ती माझं सगळं होतं, पण मिळू शकली नाही. तिच्या आठवणींनीच मला माणूस बनवलं. एक दिवस आदित्य शहरातील स्पर्धा परीक्षा पास करून मोठा अधिकारी झाला. संस्थेतील अनेक मुलांसाठी तो प्रेरणा ठरला. त्यानं निर्णय घेतला, रमा सदन चं संपूर्ण व्यवस्थापन आपल्या हाती घेण्याचा. करण खूपच आनंदी होता, पण शरीर थकत चाललेलं होतं. शेवटच्या दिवशी आदित्य त्याच्या शेजारी बसला होता. करण, आदित्य, आता तू मला वडिलांसारखा बघतोस ना? आदित्य हसून, वडील नाही करण बाबा, तुम्ही माझं सर्वस्व आहात. आयुष्य द्यायला कुणीही बाप असतो, पण ज्या आयुष्याला अर्थ दिला तो तुम्ही. करण डोळे मिटतो आणि शेवटचं वाक्य म्हणतो, रमा गेली, पण तिला जपणाऱ्या तुझ्यासारख्या पिढीमुळे मी तिच्या प्रेमाला अर्थ देऊ शकलो.
समारोप. करणच्या मृत्यूनंतर आदित्यनं रमा सदन एका राष्ट्रीय संस्थेमध्ये रूपांतरित केलं. तो आपल्या सर्व मुलांना एकच गोष्ट शिकवत असे. जीवनात तुम्ही कधी चुकलात, प्रेमात हरलात किंवा समाजानं नाकारलं, तरीही तुम्ही पुन्हा उभं राहू शकता, कारण खरं प्रेम केवळ वागण्यात नसतं, तर त्याचा वारसा जगण्यात असतो. अशा प्रकारे कलंकित वाटणारं एक नातं काळाच्या ओघात सन्माननीय वारशात परिवर्तित झालं. समाप्त.